नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय एक कच्चा batata vaprun मस्त असा कुरकुरीत आणि टेस्टी नाश्ता. बनवायला अगदी सोपा आहे, कोणी अगदी सहज बनवू शकतं आणि मुख्य म्हणजे घरातील मोजक्या साहित्यात हा नाश्ता तयार होतो. फार काही साहित्य लागत नाही. त्यासाठी सुरुवातीला एका भांड्यात पाणी घेऊन एक मोठा बटाटा मी सोलून घेतलेला आहे. सोलून घेतल्यानंतर बटाटा किसून घेते. शक्यतो पाण्यातच बटाटा किसा, म्हणजे बटाट्याचा किस जास्त काळा पडणार नाही. त्यानंतर एक ते दोन पाण्यामध्ये आपण हा बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घ्यायचा. दोन तीन पाण्यात बटाट्याचा किस धुतल्याने त्यातील स्टार्च पूर्णपणे निघून जातं. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक दोन ग्लास किंवा बटाट्याचा किस पूर्णपणे बुडेल इतपत पाणी घालून ठेवायचं. बटाट्याचा किस खूप जास्त बारीक न पाडता मोठ्या होलाच्या किसणीने पाडा, म्हणजे थोडा मोठा मोठा किस पाडायचा. हे बघा या पद्धतीने. याला खूप छान चव येण्यासाठी इथे मी घेतलंय चार पाकळ्या लसूण, तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि पाव चमचा जिरे. पाणी न घालता मिक्सरमध्ये हे थोडंसं वाटून घेतलंय. त्यानंतर आता बटाट्याचा किस बघूया. तर पाण्यातून आता किस हा पूर्णपणे मी काढून घेते आणि हा किस शक्यतो चाळणीवर काढून घ्यायचा, म्हणजे त्यातील जास्तीचं पाणी सगळं निघून जाईल. आता ह्यात घालूया तयार केलेलं मिरची लसणाचं वाटण, एक बारीक चिरलेला मोठा कांदा, कोथिंबीर, थोडीशी हळद, दोन तीन चिमूट हिंग आणि हा नाश्ता आपला छान कुरकुरीत होण्यासाठी यात घालूया एक चमचा तांदळाचं पीठ, त्याचबरोबर हे बेसन. बेसन मी साधारण पाऊण वाटी घेतलंय. सुरुवातीला तीन ते चार चमचे बेसन घालून बघते, लागेल तर मग आणखी घालूच. चवीनुसार मीठ घालून हाताने एकदा मिक्स करून बघूया. बेसन कमी वाटत असेल तर नंतर घालता येईल. मला हे कमीच वाटतंय, उरलेलं बेसन पण घालते. म्हणजे मी घेतलेलं पाऊण वाटी बेसन सगळं लागलेलं आहे. बेसन तुम्हाला थोडंसं कमी जास्त लागू शकतं. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी वगैरे घालणार नाही आहोत. बटाटा आणि कांदा वगैरे जे घातलंय त्याच्या ओलाव्यातच जेवढं भिजेल तेवढंच करायचं. या पद्धतीने मिक्स करून घेतलंय. हे असं थोडंसं सरसरीत पाहिजे, म्हणजे खूप जास्त पातळ नको, पण हलकंसं सैलसर ठेवायचं.
आता हे शेकण्यासाठी आपण पॅनमध्ये एक पळी भरून तेल घातलंय. याला तेल खूप जास्त लागत नाही. तेल थोडंसं असं पसरवून घेते. त्यानंतर आपल्या तयार केलेल्या बॅटरकडे वळूयात. तर हे बघा, चार पाच मिनिटात ते अजून थोडंसं सैल झालंय. जरा फेटून घेते हे. हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये चिमूटभर सोडा घालू शकता, पण नाही घातला तरी चालेल. फक्त थोडासा एक दोन मिनटं ह्याला असं छान फेटून घ्यायचं. पॅनमधील तेल आता गरम झालंय. अलगदपणे ह्याच्यामध्ये चमच्याने हे मिश्रण सोडून घेऊयात आणि ह्या पद्धतीने त्याला आकार द्यायचा. चमच्याने सगळीकडून व्यवस्थित करून घ्यायचं. तेलात सोडताना हे आपण गॅस थोडा कमी ठेवायचा आणि एकदा का ते सेट झालं म्हणजे त्याला आकार देऊन झाला की मग गॅस मिडियम करायचा. आपल्याला हवं तेवढं जाड किंवा पातळ करू शकता. मी खूप जाड नाही आणि खूप पातळही नाही, असं मध्यम जाडीचं ठेवलं आहे. आता ह्याला खालच्या बाजूने व्यवस्थित शेकू द्यायचं. पलटी करायची घाई करायची नाही. एखाद मिनिटानंतर असं कालती लावून चेक करू शकता, पण मला अजून कच्चंच वाटतंय, अजून एक दोन मिनटं शेकू द्यायचं. साधारण दोन ते अडीच मिनिटानंतर बघा खालच्या बाजूने ह्याला व्यवस्थित रंग आलाय, हलकासा कडक पण लागतोय. आता आपण हे पलटी करून घेऊया. वाटल्यास पलटी करताना अजून एक चमचा वापरायचा, म्हणजे अंगावर तेल वगैरे उडायला नको. दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित शेकून घ्यायची. ह्याच्यामध्ये तेल आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. गरज वाटली तर अजून एकदा पलटी करा, पण कच्चं ठेवू नका. आपल्याला कितपत कुरकुरीत आवडतं त्या हिशोबाने आपण शेकू शकतो. घरात वयस्कर मंडळी असेल तर थोडंसं कमी शेका, हलकंसं जाडसर करा आणि जे कुरकुरीत खाणार आहेत त्यांनी मग व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत शेकून घ्यायचं. तीन चार मिनिटानंतर बघा खूप छान कलर आलेला आहे. आता हे काढून घेऊया. किंवा मग एकच मोठं करण्यापेक्षा असे छोटे छोटे सुद्धा करू शकता. छोट्या साईजचे केले तर ते पलटी करायला पण सोपं जातं. मस्त असा कुरकुरीत नाश्ता झालेला आहे. खायला तर खूपच टेस्टी लागतो. एखादी चटणी, सॉस, दही कशाबरोबरही खाऊ शकता, पण काही नाही घेतलं तरीसुद्धा असंही छानच लागतं. हे छोटे छोटे टाकलेले सुद्धा व्यवस्थित शिजलेत. तेल काय मी दुसरं अजून घातलेलं नाही आहे, त्याच तेलामध्ये अलटीपलटी करून शेकून घेते. मुख्य म्हणजे खूप जास्त तेलकट होत नाही आणि खायला तर चविष्ट लागतातच. उरलेले पण याच पद्धतीने करून घेते. नक्की करून बघा. तुम्ही बघितलंच बनवायला किती सोपं आहे ते. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. Thank you.